कर्म म्हणजे जबाबदारीत बदल करणे, स्वर्गाकडून स्वतःकडे. आणि अशा प्रकारेच तुम्ही स्वतःच्या नशिबाचे निर्माता बनता. नशीब हे काही पूर्वनिर्धारित ध्येय किंवा लक्ष नाहीये. नशीब ही अशी गोष्ट आहे जी तुम्ही निर्माण करता. जोपर्यंत तुम्ही हे समजून घेत नाही की प्रत्येक श्वास, शरीरातील प्रत्येक स्पंदन, प्रत्येक विचार, भावना, कार्य ही तुमची जबाबदारी आहे, ते तुमचं कार्य आहे, तुमचं कर्म आहे आणि तुम्ही त्याची जबाबदारी घेता. नशीब अपघाताने घडेल. जेव्हा ते अपघाती असतं तेव्हा तुम्ही नेहमी असा विचार करता की ते दुसरं काहीतरी आहे, दुसरीच एखादी गोष्ट त्यासाठी जबाबदार होती. ही एक मूलभूत गोष्ट आहे जी तुम्हाला ठीक करावी लागेल की तुम्ही जे काही आहात आणि तुम्ही जे काही नाही आहात त्यासाठी मूलभूतपणे तुम्हीच जबाबदार आहात, कारण ते तुमचं कर्म आहे, ती तुमची कृती आहे जी तुमच्या अनुभवाचं स्वरूप ठरवते. आपण कुठं आहोत, काय करत आहोत हे कदाचित अनेक वास्तवांच्या अधीन असू शकतं, पण तुम्ही कसे आहात, तुम्ही या जीवनाला कसे अनुभवता हे 100% तुमचं आहे.